Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. नागनाथनगर येथील सकल मराठा समाज अधिक ताकदीने सक्रिय झालाय. मुंबई येथे आंदोलनाला बसलेल्या मराठा बांधवांच्या मदतीसाठी सतीश निकम यांच्या टीमने जोरदार यंत्रणा उभी केली आहे. नागनाथनगर येथील घराघरातून मोठी यंत्रणा लावून हजारो लोकांच्या जेवणाचे नियोजन करण्यात आलंय. नागनाथनगर येथील ग्रामस्थांनी रात्रीचा दिवस करून मराठा आंदोलकांसाठी मोठी मदत केली आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत मराठा बांधवांनी परिसर दणाणून सोडलाय.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं.
मराठा समाज आरक्षण मागणीवर मुंबई येथे सध्या मनोज जरांगे पाटील यांचे तीव्र स्वरूपातील आंदोलन सुरू आहे.
महाराष्ट्रातून लाखो मराठा मुंबई येथील आंदोलनात दाखल झाला आहे. मात्र मुंबई येथील बहुतांश दुकाने, हॉटेल व इतर आस्थापना सध्या बंद स्थितीत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी एकत्रित आलेल्या मराठा बांधवांना खाण्यापिण्याची सोय म्हणून राज्यभरातून मदत पाठवली जात आहे. त्यानुसार खानापूर तालुक्यातील नागनाथ नगर येथून ट्रकने मदत पाठवण्यासाठी अखंड गाव एकवटले आहे. सरपंच सतीश निकम यांच्यासह शेकडो मराठा बांधव आणि गावातील सर्व समाजातील बांधवांनी रात्रीचा दिवस करून हजारो लोकांचे जेवण तयार केले आहे. यासोबत अन्नधान्य, भाजीपाला, अत्यावश्यक वस्तू आणि पिण्याचे पाणी असे साहित्य देखील मुंबईला पाठवण्यात आले आहे. त्यानुसार सरपंच सतीश निकम यांच्यासह शेकडो मराठा बांधवांनी मुंबई येथे दाखल होऊन आंदोलनातील मराठा बांधवांना जेवणाचे वाटप केले आहे. या उत्कृष्ट उपक्रमाचे परिसरातून भरभरून कौतुक होत आहे.
गेले 29 तारखेपासून मुंबईचे माननीय मराठ्यांचे हृदय सम्राट मनोजदादा जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण चालू आहे. आम्ही पण इथून ठराविक जण गेलो होतो सुरुवातीपासून, पण ती 2 दिवस थांबून आम्ही तिथली वस्तुस्थिती बघितली. जे काय सरकारनं जे काय कृत्य केलं, लाईट, पाणी, हॉटेल बंद करायचं जे कृत्य केलं, मग ते आम्ही तिथली परिस्थिती पाहून आम्ही गावाकडे आलो आणि गावात एक आवाहन केलं की बाबा आपल्या मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनासाठी तिथं उपोषणकर्त्यांची जेवणाची ही होत आहे, कमतरता होत आहे. तसं आम्ही आवाहन केलं तर सर्व जाती धर्मातून सर्व समाजातून आम्हाला प्रतिसाद मिळाला. आज आम्ही ती जेवण घेऊन मुंबईसाठी रवाना होणार आहे आणि जरांगे पाटील साहेबांना आमच्या पूर्ण गावाचा सर्व जाती बांधवांचा आम्हाला पाठिंबा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की मराठा आरक्षण कशासाठी असं ती OBCवाली म्हणतात. पहिले आमच्या म्हणजे आजोबा पंजोबाच्या पिढीला आम्हाला नव्हती गरज, तेव्हा आमची कुटुंब लहान होतं, जमीन जायचा जास्त होती. परंतु आता परत कुटुंबानं कुटुंब वाढत गेलं आणि एक एक दीड दीड एकर जमीन वाटणीला आली. आमच्या मराठी समाजाच्या मुलाला जर 95% 98% जर मार्क पडली तर 40 ते 45% इतर समाजातला मुलगा असणारा आज चांगल्या पोस्टला IPS अधिकारी, क्लास 1 अधिकारी होतोय. ही खंत वाटते, म्हणून ही आरक्षण आम्हाला पाहिजे.
आपला मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील या मराठा आरक्षणासाठी गेले कित्येक दिवस रात्रीचा दिवस करून झटतोय, पण अद्याप शासनाकडून आपल्याला आरक्षण मिळालेलं नाही. हाच मुद्दा उचलून धरून जरांगे पाटलांनी अखेरचं उपोषण म्हणून जे पाऊल उचललंय ते पाऊल त्यांनी मुंबईला आझाद मैदानामध्ये उपोषणासाठी बसलेत. त्याबरोबर लाखो मराठी बांधव त्या ठिकाणी उपस्थित आहेत, परंतु त्या ठिकाणी त्यांना आत्ताच गावचे सरपंच आमच्या तिथं जाऊन आले, त्यांनी जी तिथली परिस्थिती बघितली आणि त्या परिस्थितीचा आढावा घेऊन या ठिकाणी येऊन आम्ही नागेवाडीतील सर्व ग्रामस्थ, सर्व जाती धर्माचे लोक सर्वांनी एकत्र येऊन अन्नदानाचा मोठा प्रयत्न करण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आम्ही टेम्पो भरून जे जे जेवणासाठी जे जे लागतं तयार जेवण आम्ही इथून आता नागवेडी ग्रामस्थ या ठिकाणून टेम्पो भरून मुंबईला पाठवत आहोत. नागवेडीतील सर्व ग्रामस्थांचा मनोज जरांगेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार आहे आणि नागवेडी ग्रामस्थ खंबीरपणे त्यांच्या पाठीशी आहेत. आणखीन काही जरी मदत लागली तर ती एका पायावर यासाठी आमच्या गावचे तरुण तडफदार सरपंच या ठिकाणी उभा आहेत. मी एवढीच सर्व या नागवेडीच्या ग्रामस्थांना विनंती करतो की त्यांनी जे लाख मोलाचं सहकार्य या ठिकाणी आज केलं, अशाच प्रकारचं सहकार्य जोपर्यंत हे मराठा आरक्षणासाठी उपोषण चालू आहे तोपर्यंत सर्वांचं असं सहकार्य लाभावं एवढीच मी नागवेडी ग्रामस्थांना विनंती करतो.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरता आपले मराठा योद्धा मनोज जरांगे दादा मुंबईमध्ये लाखो मराठ्यांना घेऊन तिथं गेलेले आहेत, परंतु खाण्यापिण्याची गैरसोय व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या या नागनाथ नगरमधून सर्व जातीतल्या लोकांनी एकत्र येऊन जेवणाचं जे काय साहित्य आहे, भाकरी असेल, भाजी असेल, चटणी खरडा असेल, सगळ्यांनी एकत्रित आणलेलं आहे. आणि आज हा टेम्पो भरून आपल्या मराठा बांधवांच्यासाठी मुंबईला आज रवाना होणार आहे. तर तिथली परिस्थिती बरीच अशी बिकट व्हायला लागलेली आहे, कारण तिथं आता अन्न पाण्याचा पुरवठा व्यवस्थित होत नाही आणि सरकार प्रत्येक वेळेस फसवणूक करत आहे. ह्यावेळेस पूर्ण निश्चय केलेला आहे मराठ्यांनी की बाबा आपले आरक्षण मिळवल्याशिवाय आता परत येणार नाही. मग आपल्या मनोज जरांगे दादांना नागनाथ नगरच्या सर्व ग्रामस्थांचा पूर्णपणे पूर्ण क्षमतेने पाठिंबा आहे आणि लागेल ती मदत नागनाथ नगरच्या ग्रामस्थांकडून आम्ही पोहोचवणार आहे. तर अशा पद्धतीनं आज टेम्पो जात आहे, जे काय जेवण किंवा जे काय लागणारं साहित्य आहे ते घेऊन, आणि आम्ही सर्वजण त्यासाठी पूर्ण सक्षम आहे आणि पूर्णपणे झटणार आहे शेवट.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.